नागपूर पोलीस ठाणे हद्दीतील साई ललिता अपार्टमेंटमध्ये राहणाऱ्या चौसष्ट वर्षीय जुलेखा मोहम्मद अहमद यांच्या घरात चोरी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. फिर्यादी पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी नातेवाईकांच्या लग्नासाठी घरातून बाहेर गेल्या होत्या आणि त्यांनी त्यांचे सोन्याचे दागिने अलमारीमध्ये ठेवले होते. एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी घरकाम करणाऱ्या आसमा हिने चोरी केल्याचा संशय घेऊन त्यांनी थेट पोलीस ठाणे गाठून तक्रार दिली आहे.
नागपूर पोलीस ठाणे हद्दीतील साई ललिता अपार्टमेंटमध्ये राहणाऱ्या चौसष्ट वर्षीय जुलेखा मोहम्मद यांच्या घरी सोन्याच्या दागिन्यांची चोरी झाल्याची तक्रार त्यांनी नोंदविली. त्यांच्या घरी काम करणाऱ्या अस्मा हिने ही चोरी केली असल्याचा संशय त्यांनी तक्रारीमध्ये व्यक्त केला. पोलिसांनी संशयित महिला आरोपीच्या विरोधात कलम तीनशे सहा भारतीय संहिता अन्वये गुन्हा दाखल केला असून तपास सुरू आहे. पोलिसांनी संशयित महिला आरोपीच्या विरोधात कलम तीनशे सहा भारतीय संहिता अन्वये गुन्हा दाखल केला. त्यानुसार तपासादरम्यान पोलिसांनी आरोपी अस्मा अली वयवर्ष चाळीस, राहणार मंगळवारी, गट्टी गोदाम, गोवा कॉलनी, नागपूर येथून ताब्यात घेतले. पोलिसांनी तिची विचारपूस केली असता तिने चोरी केल्याची कबुली दिली. आरोपीच्या ताब्यातून तीन लाख पंचवीस हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने जप्त झाले. पतीच्या उपचारासाठी महिलेने ही चोरी केली असल्याची तिने कबुली दिली. सदर अपराधाची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक मनीष ठाकरे यांनी सिटी न्यूजशी बोलताना दिली.
सदर में जुलेखा खा, जुलेखा खान, ये जो लेडी है चौंसठ साल की, ये रहती है न्यू कॉलोनी में. इसने पुलिस स्टेशन में रिपोर्ट दिया था कि उसके गहने सब घर से चोरी हो गए. रिपोर्ट के ऊपर से पुलिस स्टेशन सदर में अपराध नंबर सात सौ अठहत्तर ऑब्लिक चौबीस कलम तीन सौ छः बी एन एस का अपराध दर्ज हुआ था. तपास के दौरान हमने एक संशयित जो लेडी थी, उनके यहाँ पे जो नौकरानी काम करनी थी, उसको हमने ताबे में लिया. उसका नाम था आसमा, वो रहती थी गोवा कॉलोनी में. और हमने अभी तक तपास में तीन लाख पच्चीस हज़ार का माल, पूरे का पूरा माल वो लेडीज से जब्त कर लिया है. इनमें लेडीज़ जो आरोपी लेडीज़ है, अभियुक्त है, उसका अभी तक तो कोई रिकॉर्ड नहीं है और बहुत सालों से उनके घर में काम करती थी. जो घर मालक है वो एजड है, सीनियर सिटीजन्स है, तो उनको एक लेडी काम करने के लिए रखने पड़ता है, तो उन्होंने उन्होंने रखी थी. और तपास के दौरान हमने पी सी आर के दौरान उससे पूछताछ भी किया, लेकिन उसने इतर जो अन्य चोरियां है ये नहीं किया है.
अ, उसके पति को लिवरोसिस है, अ, पति का इलाज शुरू है और उसकी उसको पैसे की बहुत ज़रूरत थी उस वक्त और उतना पैसा खर्च नहीं कर सका, डॉक्टर्स के पास में इतना पैसा नहीं लगा सकती थी, तो ये लालच में उसने चोरी की।
या कारवाईत पोलीस निरीक्षक मनीष ठाकरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन विटोळे यांनी महत्त्वपूर्ण भूमिका निभावली. तसेच सदर विभागातील पोलीस उप आयुक्त राहुल मदने आणि सहाय्यक पोलीस आयुक्त श्रीमती सुनीता मिश्रा यांच्या मार्गदर्शनात हा तपास करण्यास सुरुवात झाला आहे. आरोपीस अटक करण्यात आली असून पुढील तपास आता सुरू सुद्धा करण्यात आला आहे.